नांदगाव खंडेश्वर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बेंबडा आणि मिलमिली नदी आणि सर्वच नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर आल्यामुळे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले आणि यामुळे शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात शेतीचे आणि पिकांचे नुकसान झाले असून त्यांची संपूर्ण शेती परखरडून गेलेली आहे. आधीच शेतकरी कर्जबाजारी झाला असून आता झालेल्या अतिवृष्टीमुळे त्याच्यावर आसमानी संकट ओढावले आहे. यामुळे शेतकरी चांगलाच हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये काही शेतकऱ्यांनी कृषी केंद्राकडून उधार बियाणे घेऊन पेरणी केली होती. पेरणी होऊन 15 ते 20 दिवस झाल्यामुळे सोयाबीन, तूर आणि कापूस यासारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. तालुक्यात झालेल्या या अतिवृष्टीमुळे या नुकसानग्रस्त भागाची पाहणी धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामक, येवती, वाघोडा, शेलू, मंगरुळ, सुलतानपूर या गावातील अनेक शेतकऱ्यांना भेटी देऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि शेतातून नांदगावचे तहसीलदार आणि यवतमाळ येथील बेंबडा प्रकल्प विभागाचे अधिकारी यांना फोनद्वारे सूचना करून आर्थिक मदत शेतकऱ्यांना देण्याची मागणी केली. तसेच यासाठी आपण प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी जगताप यांच्यासोबत धामक येथील सरपंच जयदीप काकडे, विक्रम झाडे, प्रशांत ढाले, रुपेश उघडे, मधुकर येवतीकर, गणेश कापसे, सचिन घोटे, प्रकाश भाकरे, वेदांत राऊत, नितीन गोडसे आणि अनेक गावकरी आणि शेतकरी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.